हॅलो, नमस्ते. रोज मामे आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि इकडे जे आहे ना, तर माझं आज असं झालं आहे की एक्सरसाइज करायला जे आहे ते मी सुरुवात केलेली आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण आपल्या स्वतःला जे आहे ते टायमिंग देऊ शकत नाही. आता त्याचे बरंच कारणं असतात आपल्याकडं. का तर आपल्याला सकाळचा जे आहे ते डब्बा वगैरे करायचा असतो, मुलांचे स्कूल असते, हे असते. तर आता सध्या जे आहे ते मुलांना सुट्ट्या असल्यामुळे जे आहे ते थोडासा सकाळचा एक तास ते जे आहे तर टाईम आपल्याला भेटतो. त्यामध्ये जर का आपण असा विचार केला की हा एक तास जे आहे ते आपण आपल्या स्वतःला देऊया, त्यामध्ये आपल्याला जे काही करा वाटतं ना ते करायचं. असं काही नाही की हे करा किंवा ते करा, नाही. तुम्हाला जे करण्याची इच्छा आहे ना तर ते आपण करू शकतो. तर मी इथं तेच करत आहे. कारण की कसं होतं की मला हल्ली त्यांचं स्कूल चालू झालं की आपल्याला टायमिंग भेटत नाही आणि आता कसं त्यांना सुट्ट्या आहे त्यामध्ये जे आहे ते आपल्याला टायमिंग असतो. तर मग म्हणलं चला इकडं तिकडं जे आहे ते आपण काय करतो, टाईम असलं की मोबाईल घेतो आणि आपल्या नातेवाईकांना गप्पा मारत बसतो कॉलवरती. आणि मग त्या काही उगाच गप्पा कधी कधी चांगल्या पण होतात आणि कधी कधी इरिटेशन पण देतात. काय सांगणार, प्रत्येकाची जर्नी जी आहे ते वेगवेगळी असते असो. आणि त्यांचा सगळ्यात मेन मुद्दा असतो की आत्ता काय करते, की म्हणजे की आत्ता काय करते, त्यांचा म्हणण्याचा विषय की एक गृहिणी आहे म्हणल्याच्या नंतर हिला जे आहे ते अजिबात काम नाही. तसं नाही, गृहिणी म्हणलं की तिची प्रत्येक कॅटेगरी जी आहे ते वेगवेगळी असते. तिला दिवसातून कित्येक वेळा तरी असे वेगवेगळे पण कामं येतात जे करायचे असतात, घरातलेच असतात आपल्या, पण गृहिणीला खूप जास्त जे ते कमी आखल्या जातं. पण मी तर म्हणेल की सगळ्यात जास्त जे कोणी स्ट्रॉंग असेल किंवा सगळ्यात जास्त काम जे असेल ती एक गृहिणीला असेल. का तर ती प्रत्येक वेळा प्रत्येक गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी तिची धडपड चालू असते. बघा, मुलांना सांभाळण्यापासून असू द्या, मिस्टरांचं ऑफिसचं आवरून देण्याचं असू द्या किंवा त्यांचं डबे वगैरे असू द्या, आपल्या फॅमिलीची काळजी घेणं असू द्या, प्रत्येक ज्या गोष्टी असतात त्यातून ती बाहेर पडण्यासाठी मार्ग शोधत असते, सगळ्यांची काळजी घेत असते. तरी पण गृहिणीला कमी आखल्या जातं की तू काय करते. जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट मनाला लागते की हा अरे मी एवढं काम करून सध्या असं म्हणतात की तू काय करते, तेव्हा खूप खरंच वाईट वाटतं. आणि मग अशी वेळ येते की अरे ज्यांना वाटतं की हा यांना काही काम नाही, तिथं आपण नक्कीच वेगळं करण्याची कोशिश केलं पाहिजे काही ना काहीतरी. आणि हल्ली आता काय झालेलं आहे माहिती का, प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन हे जे आहे ते वेगळा झालेला आहे. आपण काहीतरी वेगळंच करत असतो, पण समोरचा व्यक्ती अजिबात असं वाटत नाही त्यांना की अरे हे घरामध्ये बसून काहीतरी करण्याचा कोशिश करतात. त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन एकदम फालतू असतो. तर आपण त्यांना तर नाही बदलू शकत, पण आपल्या स्वतःला माहिती असतं की आपण नेमकं करतोय काय. त्यामुळे जे आहे ना तर बोलणारे खूप असतात, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून जे आहे तर फक्त स्वतःवरती आपण काय करू शकतो याकडे जर का आपण लक्ष दिलं ना तर खरंच आपलं आयुष्य खूप छान आहे. आणि सध्या मी तरी तेच केलेलं आहे, कारण की ताण तणाव टेन्शन घेऊन बसण्यापेक्षा जे आहे ना तर आपण आपल्या स्वतःला कसं छान दिसण्याकडे किंवा निरोगी ठेवण्याकडे, आपल्या फॅमिलीची काळजी करण्याकडे सगळ्यात महत्त्वाचं मी तर तेच ध्यान देत आहे. कारण की आजूबाजूचे असू द्या किंवा आपले नातेवाईक असू द्या किंवा आपले मैत्री मै मित्र किंवा मैत्रीण असू द्या, त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन हे एक फालतूच असतो. आपण इकडं आपल्या घरात किती बी चांगलं असलं ना तरी पण त्यांच्या दृष्टीने जे आहे ना ते जसं त्यांना समजतं ते तसेच आपल्याला समजणार असं आहे. मी एक फक्त माझं हे वैयक्तिक एक हे आहे म्हणून तुमच्यापर्यंत फक्त पोहोचण्याची एक कोशिश करत आहे की आपण त्यांना बदलू शकत नाही, पण आपण आपल्या स्वतःला नक्कीच बदलू शकतो. का तर हे जग जे आहे ना जगू पण देत नाही आणि मरू पण देत नाही. काही नाही केलं तर हल्ली लगेच असं बोलतात की अरे हे काहीच करत नाहीत, घरात असतात. आणि त्याच नंतर आपण काही करायला घेतलं तर अरे हे काय, हे उगं फालतूगिरी आहे, यामध्ये काही नाही. अरे तसं नसतं, प्रत्येकाचं काम वेगवेगळं आहे. कोणालाही कमी कधीही माणसाने आखू नाही असं आहे. त्यामुळे जे आहे तर ह्या दुनियाचं सोडून जे आहे ना तर मी तर फक्त स्वतःमध्येच खुश राहण्याचं कोशिश करत आहे आणि फक्त आणि फक्त बिझी ठेवत आहे स्वतःला काही ना काहीतरी करण्यामध्ये. कारण की कसं झालं आहे माहिती आहे का, आपण जिथं चांगले आहोत तिथं कोणाला कसं आपण प्रत्येकाला तर समजून नाही सांगू शकत ना की हां आम्ही चांगलं आहोत किंवा कुठं काही.
आपण
त्यामुळे जे आहे ते तुम्ही तुमच्या नजरेनं पहा, आम्ही आमच्या नजरेनं पाहतो असो. तर इकडं माझं व्यायाम वगैरे पूर्णपणे आवरलेला आहे, तर तुम्ही तर पाहिलेलाच आहे व्हिडिओ. आणि इकडं जे आहे ना तर मी केस वगैरे धुतले होते. आणि काय झाले माहिती आहे का, बाहेर जे आहे तर पावसाचं वातावरण असल्यामुळे जे आहे तर केसातून पाणी गळालं ना की मग ते खूप वल्ल होते किंवा चिपचिप होतं आपले शर्ट वगैरे. त्यामुळे जे आहे ना तर मग मी हेअर डायरने सुकवून घेतलेलं आहे. आणि इकडे माझ्या कामाला आता पूर्णपणे जे आहे ते मी माझं आवरून वगैरे घेतलेलं आहे. आणि आता मेन महत्त्वाचं आहे ते सकाळी मी मिस्टरांना डबा करून दिलेला आहे बरं का, त्यानंतर आमची बारी येते. तर असो चला आता इकडे जे आहे तर माझं तर आवरून घेतलं, पण देवपूजा पण करून घेतलेली आहे. आत्ता पण बरेचसे कामं असतात जे करायचे असतात. मुलं वगैरे उठलेले नाहीत आणखीन, आणि आता उठले ना की मग त्यांचा चहा पाणी वगैरे असतो बरं का. तर सगळ्यात अगोदर म्हणून तर मी जे आहे ते झोपेतून उठायच्या अगोदरच माझं आवरून घेते. आणि रोज सकाळी उठलं ना की आपल्याला भाजीचं टेन्शन आहे, नेमकं करू काय असो. तर आता त्यांना करून दिलेलं आहे, पण आता माझंच चाललेलं आहे एकटीचं आवरायचं. आणि बाहेर तर मला असं वाटतं की खूप जास्त पाऊस येणार आहे. तर असो इकडं जे आहे तर पहा माझा किचनवरचा आजचा राडा कसा आहे. सकाळी मिस्टरांना डब्बा करून दिला आणि त्यांचं आवरलं आणि मग नंतर मी लगेच माझं आवरायला घेतलं. माझं आवरायला म्हणजे एक्सरसाइज करायला घेतली होती. आणि असं कुठंही नसेल की ज्या घरामध्ये खुर्ची आहे आणि त्या खुर्चीवरती कपडे नाहीत, प्रत्येकाच्या घरात तेच असतं असं. तर चालले तिकडं माझे कामं. आणि पावसामुळे जे ते पूर्ण घरात अंधार दिसत आहे पावसामुळे, नाही बरं का, बाहेर ढग आले आहेत त्यामुळे. तर आता चालतो माझा विचार की नेमकं मुलांना काय करून देऊ. मेन महत्त्वाचा हा प्रश्न येतो की नेमकं करू काय. आणि इकडचा आवरायचा कधी कधी तर मला ना खूप कंटाळा येतो, कारण की काय होतं माहिती का, उठलं ना की तेच काम असतं, आवरायचं असतं, कपड्याच्या घड्या असतात, हे असतं ते असतं. आणि एक रूम असल्यामुळे जे ना तिथं ना सगळं किती पण व्यवस्थित करू द्या, की इथलं आवरलं तर तिकडचं दिसते, तिकडं आवर तिकडचं दिसते. आणि रिटर्न बाहेर बघा पावसाने कशी मज्जा केली आहे. नेमकंच मी बाहेर कपडे वगैरे सुकायला घातले आहेत आणि इतका जोराचा पाऊस आला आहे. अरे बापरे, खूपच जास्त पाऊस आला आहे. आणि हे जे आहे ना दोन दिवस झाले सारखं पडतंय, खूप छान वाटतंय. पण काय आहे माहिती का, हे नुकसान खूप जास्त करतो. असो, तर घ्या तुम्ही पण पावसाचा आनंद. आणि या पावसामध्ये जे आहे ते नक्कीच तुमच्याकडे पडत असेल तर बाहेर वगैरे जाऊ नका, कारण की खूपच आमच्याकडे हवा आहे. तर मी इथंच व्हिडिओ थांबवत आहे. नक्कीच सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा आवडत असेल तर. भेटूया उद्याच्या असाच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.